अहमदनगर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे आज निवडणूक जिंकल्यानंतर प्रथमच श्रीगोंद्यात आले असता त्यांनी शेख मोहम्मद महाराज मंदिरात येऊन दर्शन घेतले. यावेळी स्थानिक नेत्यांनी त्यांचे जोरदार स्वागत करत लंके यांचा सत्कार केला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यामध्ये तालुक्यातील पाणी प्रश्न, बेरोजगारी आणि जिल्हा विभाजन तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत त्यांनी आपले मत स्पष्ट केलं आहे. सोबत शेतकऱ्यांचा कांदा निर्याती बंदी तसेच दूध दरवाढी संदर्भात लवकरच आंदोलन करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलंय.
सर्वच शेतकरी बांधव असू, सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते मंडळी असू, सर्वच आमचा तरुण वर्ग असू, यांच्या श्रेयामुळं आज मला त्या ठिकाणी विजयश्री प्राप्त झाली. आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपण देवदेवतांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, देवदेवतांसमोर नतमस्तक झालं पाहिजे. त्या हेतूने आज मी शेख मोहम्मद महाराजांचा दर्शन घेतलं आणि महाराजांना बाबांना प्रार्थना केली की येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला गरज आहे. त्यामुळे आज या ठिकाणी बाबांसमोर नतमस्तक झालं आणि मला निश्चित खात्री आहे हे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी परमेश्वर मला ताकद देईल. मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मी ज्यावेळेस जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून फिरलो त्यावेळेस माझ्या समोर एक लक्षात आलं, बऱ्याच वेळा पाणी आहे पण शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. पाण्याचा प्रश्न श्रीगोंदा तालुक्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबरीने बेरोजगारीचा प्रश्न, पण सगळ्यात प्रामुख्याने मुख्य प्रश्न येतो पाण्याचा प्रश्न. तो प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने तो प्रश्न सोडू. बेरोजगारीच्या बाबतीत सुद्धा माझा तर अजेंडा आहे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. तो अजेंडा सुद्धा आपण व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी औद्योगिकरण वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. काल ज्यावेळेस लीड होतं त्याच वेळेस पवार साहेबांचा फोन आला, पवार साहेबांनी शुभेच्छा दिल्या. सगळ्यात महत्त्वाचं आता सुद्धा ज्वलंत प्रश्न येतो माझ्या शेतकऱ्यांसमोर, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यामुळे आचारसंहिता उठल्यानंतर मी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदीबाबत आणि दुधाच्या दरवाढीबाबत एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. कसं असतं, राजकारणामध्ये काही सस्पेन्स असतात, काही सिक्रेट असतात, त्यामुळं त्या गोष्टी मी सांगू शकत नाही. पण त्यांचं मीडियाद्वारे आपण ज्यावेळेस सगळ्यांचं आभार मानले त्यावेळेस त्यांचे सुद्धा आभार मानणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार मानले.
सोशल मीडिया हा सध्याच्या परिस्थितीत राजकारण असो किंवा ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार असो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो. म्हणजे जे प्रशासन चालतं त्या प्रशासनावर खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो. ते म्हणजे आमचा प्रेस मीडिया असो किंवा सगळ्या डिजिटल मीडिया असो ते करतात. त्यांच्याबाबत बोलणं हे चुकीचं आहे. शेवट आज त्यांच्यामुळं खऱ्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचतात, त्यांच्यामुळं ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडतात त्या समाजापर्यंत पुढे पोहोचतात. अन्याय अत्याचार ज्या एखाद्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी जर अधिकारी वर्ग जर त्या गोरगरिबांना न्याय देत नसेल तर या माझ्या मीडिया त्या माध्यमामुळे त्यांना न्याय देणं भाग पडतं.
Jan Jagar मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.